नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की त्या 15 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं होतं आणि अखेर 15 जुलै 2024 पर्यंत हे सर्व दुष्काळी अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल, अशी माहिती पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे 15 जिल्ह्यातील जे काही अनुदान होतं ते 15 जुलै 2024 पर्यंत जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते 15 जिल्हे कोणते आहेत, त्या 15 जिल्ह्यातील किती तालुके पात्र आहेत आणि जवळपास त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये हे दुष्काळी अनुदान भेटणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे काळ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील 1,01,912 शेतकरी पात्र आहेत. सिन्नर तालुक्यातील 85,865 शेतकरी, येवला तालुक्यातील 63,898 शेतकरी आणि एकूण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला 3 तालुक्यातील 2,51,675 शेतकऱ्यांना 248 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करून या सर्व शेतकरी बांधवांना, केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांना 15 जुलै 2024 पर्यंत हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील फक्त एक तालुका पात्र आहे, ते म्हणजे शिंदखेडा आणि शिंदखेडा तालुक्यातील 64,492 शेतकरी. पुढचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील 51,258 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील 84,471 शेतकरी आणि एकूण या नाशिक विभागातील म्हणजेच नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या चारही नाशिक विभागातील जिल्ह्यातील 4,54,896 शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील 55,844 शेतकरी, लोणार तालुक्यातील 70,084 शेतकरी आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील 1,25,928 शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 1,02,515 शेतकरी, सोयगाव तालुक्यातील 33,818 शेतकरी. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील एक लाख एक एक जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील 1,09,680 शेतकरी, जालना तालुक्यातील 91,452 शेतकरी, अंबड तालुक्यातील 97,728, मंठा तालुक्यातील 58,848, बदनापूर तालुक्यातील एकूण 49,510 शेतकरी आणि जालना जिल्ह्यातील 5 तालुके याच्यासाठी पात्र केलेले आहेत आणि 15 जुलैपर्यंत हे सर्व पेमेंट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील 33,529, धारूर तालुक्यातील 43,304, आंबेजोगाई तालुक्यातील 72,170 आणि एकूण 1,49,003 शेतकरी बीड जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील फक्त एकच तालुका पात्र आहे, तो म्हणजे लातूर. लातूर तालुक्यातील 48,017 शेतकरी. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 3 तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने वाशी तालुक्यातील 37,933, धाराशिव तालुक्यातील 92,129, लोहारा तालुक्यातील 34,197 आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील 1,64,259 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड तालुक्यातील 56,360 शेतकरी, बारामती तालुक्यातील 45,461 शेतकरी, शिरूर घोडनदी तालुक्यातील 55,167, दौंड तालुक्यातील 62,711 शेतकरी, इंदापूर तालुक्यातील 29,778 शेतकरी आणि एकूण 2,49,484 शेतकरी पुणे जिल्ह्यातील पात्र केलेले आहेत. मित्रांनो, पुढचा सर्वात जास्त दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेला जिल्हा, पात्र शेतकरी संख्या झालेला जिल्हा, सर्वात जास्त निधी दिलेला जिल्हा म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये बार्शी तालुक्यातील 41,963 शेतकरी, माळशिरस तालुक्यातील 1,23,980, याचबरोबर सांगोला तालुक्यातील 1,19,342, करमाळा तालुक्यातील 1,09,913 शेतकरी, माढा तालुक्यातील 1,24,651 शेतकरी आणि एकूण 5,49,849 शेतकरी सोलापूर जिल्ह्यातील पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 689 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून 15 जुलैपर्यंत संपूर्ण निधीचं वितरण होईल अशी माहिती पावसाळी अधिवेशनामध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील 81,456 शेतकरी, खंडाळा तालुक्यातील 38,936 शेतकरी आणि एकूण 1,20,392 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करून 15 जुलैपर्यंत या निधीचं पेमेंट होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील 17,344, गडहिंग्लज तालुक्यातील 16,713 शेतकरी आणि पुढचा महत्त्वाचा जिल्हा आणि शेवटचा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील 35,227 शेतकरी, कडेगाव तालुक्यातील 17,021 शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील 14,455 शेतकरी, मिरज तालुक्यातील 9,470 शेतकरी आणि एकूण सांगली जिल्ह्यातील 76,140 शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र केलेलं आहे. आणि एकूण एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर बघितली, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली या 5 पुणे विभागातील जिल्ह्यासाठी 9,99,922 शेतकऱ्यांना 332 कोटी 17 लाख रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. आणि एकूण या राज्यातील 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील 22,34,934 शेतकऱ्यांना 2,443 कोटी 22 लाख 71 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने हेक्टरी 13,500 रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी 36,000 रुपये आणि अशा पद्धतीनं 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या सर्व निधीचं वितरण करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील दुष्काळी अनुदान संदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल त्यांना नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.